महाराष्ट्रात दिग्गज राजकारणी आहेत. या राजकारण्यांचा आपापल्या मतदारसंघात नेहमीच दबदबा राहिलाय. राजकारणात अनेक वेळा विरोधकांशी झालेला वादही परिचित आहे. त्यात मंत्रिपदावर राहिलेल्या नेत्यांचा तोरा हा वेगळाच असतो. मात्र हे नेते आपल्या घरात कसे वागतात कसे वागतात याचा उलगडाच राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आपल्या पत्नीच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केला आहे.
महाराष्ट्रात दिग्गज राजकारणी आहेत. या राजकारण्यांचा आपापल्या मतदारसंघात नेहमीच दबदबा राहिला. राजकारणात अनेक वेळा विरोधकांशी झालेला वादही परिचित आहे. मात्र मंत्रिपदावर राहिलेल्या नेत्यांचा तोरा हा वेगळाच असतो. मात्र हे नेते आपल्या घरात कसे असतात, कसे वागतात याचा उलगडा राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आपल्या पत्नीच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात केला. आम्ही बाहेर कितीही मोठं असलो तरी घरात मी चुकलो तर मला तिची माफी मागावी लागते आणि ती चुकली तरीही मलाच माफी मागावी लागते, असं सांगत थोरात यांनी पती पत्नींच्या कौटुंबिक गोष्टींना उजाळा दिला.
घर व्यवस्थित सांभाळलं जात असेल तर कोणी खूप चांगल्या पद्धतीनं काम हे करू शकतं. ही वस्तुस्थिती आहे. सगळ्यांच्या जीवनामधला तो भाग आहे. आणि त्या पद्धतीनं दादा राजकारणात, मी राजकारणामध्ये, घरामध्ये माणसं, हे सगळं सांभाळण्याचं काम खरं म्हणजे माझी आई, म्हणजे बाई म्हणतो आपण, स्वर्गीय बाईनं केलेलंच होतं, ते कंटिन्यू पुढे नेण्याचं काम तिनं फारच चांगल्या पद्धतीनं कांचननी केलं. ही वस्तुस्थिती आहे. साधेपणा आहे खूप. भांडण कोणाशी झालेलं मी काय अजून पाहिलं नाही. काय भांडली असेल ते माझ्याशी भांडली असेल. राग काढण्याची एकमेव जागा चांगली, म्हणजे असं आहे का मी चुकलो तर मी सॉरी म्हणतोच, त्यावर काही अडचण नाही, पण ती चुकली तरी मला सॉरी म्हणावं लागतं. त्यामुळे ते फार थोडा वेळ झटका असतो तो, पाच दहा मिनिटांनी परत सगळं गम गमतीदार अनेक गोष्टी, म्हणजे आता ते काय सगळ्या सांगायचं कार्यक्रम मंत्रिपदावर होतो. अशा वेळेस मुंबईमध्ये तिथेच तिची ट्रीटमेंट पहिली सुरुवातीला करत असताना ते एक गोष्ट करायची का माझ्या कामावर काही परिणाम होणार नाही याची पूर्ण काळजी, तुमचं तुमचं काम करीत राहा बरं, मी पाहून घेतो, हे म्हणणं काही सोपी गोष्ट नव्हती त्यावेळेस. इव्हन आहे खरं आहे की साधेपणा आहे, म्हणजे कधी मिनिस्टर मंत्री असताना सुद्धा ती फिरायला सहज सकाळी फिरायला बाहेर पडणार संगमनेरला, तर मी म्हणायचो अरे तू असं काय करतो बाहेर, काय नाही, सहज सहजता, खूप सहजता त्यामध्ये तिची कायम राहिलेली आहे. खरं सांगतो तुम्हाला खरं वाटेल कधी माहिती नाही, आता तुम्ही सगळ्याच घरातलेच माणसं आहेत, म्हणजे जास्तीचं कुटुंब आहे, माझ्या खिशातून अजून तिने कधी पैसे काढले नाही. काय कटकट करून थोडेफार घेतले असतील, परंतु कधी म्हणजे आता जवळ पैसे पडले घ्यायचं काय अडचण असते का? आता तुम्ही काय करता मला माहित नाही सगळ्या.
आणि आपण एकदा जर म्हटलं ना तर फारच फारच खर्च चालला, इतका खर्च बरोबर नाही, तर तुम्ही लक्षात घ्यायचं का महिना दोन महिने खर्च फार कमी होऊन जाणार. हे सा साध्या पण अत्यंत चांगल्या पद्धतीनं तिनं सगळ्यांना सांभाळलं, ही वस्तुस्थिती आहे. सगळ्या गोष्टी पाहिलं तर इथपर्यंत येणं याच्यामध्ये खूप कष्ट हे सगळं असतं. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद असतात, परमेश्वराचे आशीर्वाद असतात आणि शेवटी कष्ट काम हे करावं लागतं. ते काम खूप सुंदर पद्धतीनं केलं म्हणूनच हे यश मिळालेलं आहे.
राज्यात नेता मंत्री झाला की साहेबांच्या मागे पुढे अनेकांची जी हुजुरी सुरू असते. साहेबांचा पावर असतो, दबदबा असतो, राज्यात दौरे असतात. अशा त्यांच्या घरच्या कारभारणीचं त्यांचं घर उत्तमरित्या सांभाळत असतात. त्यामुळेच नेते यशस्वी होऊ शकतात. राज्यात विरोधकांशी आडपाखड करणाऱ्या नेत्यांना घरात मात्र शांतच राहावं लागल्याची कबुली थोरात यांनी दिली आहे. समाजात पुरुषांचा वाढदिवस साजरा केला जात होता, मात्र आता महिलांनाही सन्मान दिला जातोय. त्यातच थोरात मॅडमचा वाढदिवस महिलांचा सत्कार करून केल्यानं एक नवीन उपक्रमास सुरुवात झाली आहे.
इथं महिलांचा कोणी कोणाचा वाढदिवस होत असतो का? आता पूर्वीचा काळ असा होता का महिलांचा वाढदिवसमध्ये म्हणजे करायचे नाही, ते त्यांना म्हणजे आपल्या मुलांचे वाढदिवस, आपल्या नवऱ्याचा वाढदिवस, आपला आपल्या सासू सासऱ्यांचा वाढदिवस, म्हणजे मग स्वतःच्या वाढदिवसाची आठवणच नसायची. मला सुद्धा किती वर्ष मला असं वाटलं नाही का माझा वाढदिवस करावा म्हणून. मी सविताला म्हणलं, सविता मला असं एक दिवस आता आता तिला सविताला मध्ये म्हटलं, अगं सगळ्यांचे मी वाढदिवस केले पण माझ्या वाढदिवसाची तुम्हाला कुणालाच आठवण येत नाही. मग साहेबांनी एकदा मुलांनी साहेबांनी एकदा आठवण दिली, मग साहेबांनी मग स्वतः केकची ऑर्डर दिली, हार आणला, माझा वाढदिवस केला. आज आतापर्यंत मी साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित होते, पण आज माझ्या कार्यक्रमाला साहेब उपस्थित आहे, हे मला त्याचा खूप आनंद वाटत आहे. असाच कार्यक्रम जर तुम्ही महिलांनी एकत्र सामावून जर कार्यक्रम घेतला तर महिलांचे सुद्धा वाढदिवस होतील. आज इथं आपण संस्थेतर्फे याच्या महिलांच्या एकत्रित हे ग्रुपने महिला महिलांचे कार्यक्रम घ्यायचे आणि वाढदिवस करायचा आहे असे मी आश्वासन देते. माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nitin Shelke, N T V news, Sangamner.